आता बातमी दोन शिवसेनांमधल्या संघर्षाची आहे. मीरा रोडमध्ये शिंदे आणि ठाकरेंची शिवसेना आमने सामने आली. शाखा ताब्यात घेण्यावरनं दोन्ही गट आमने सामने आले. ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यानं शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर शाखेवरती दावा सांगितला गेलाय. शिवशंकर तिवारी यांच्या दाव्यानंतर ठाकरेंचे शिवसैनिक मात्र आक्रमक पाहायला मिळाले. मीरा रोडमध्ये हा सगळा प्रकार घडला.
हे लोक फक्त दादागिरी करून माझी शाखा माझी शाखा करून हे लोक दादागिरी करतात, माझ्यावरती अन्याय चालू आहे.
बरं, आता ते लोक उद्धव ठाकरे गटाची जी लोक आहेत ते ही शाखा तुम्हाला ताब्यात द्यायला तयार नाही, त्या संदर्भात काय करणार तुम्ही?
आम्ही कोर्टात कोर्टात जाणार.
पुढचं पाऊल काय?
मी माझ्या नावावरती शाखा आहे, मी काम केलेलं आहे, माझ्या पण लाईफभरच्या कमाई मी टाकली आहे इथे. मी एक नोकरी करून आज ही शाखा बांधली, एक साहेबांचे विचार समजून बांधला आणि लाईफभर जायची गोष्टी पण नव्हती. आणि ज्यापर्यंत माझ्यावरती अन्याय चालू झाला, दुसरा काही प्रकल्प नव्हता आणि दुसरा पक्षात नाही गेलो, मी शिवसेनेमध्ये गेलो आणि साहेबांचे विचार घेऊन गेलो.
जिस नाम से ये शाखा चालू हो गई थी उस नाम से अभी तक चल रही थी. उसमें कौन बैठने का, पदाधिकारी बैठते, शिवसैनिक बैठते, सब लोग बैठते. जब तक उनको बैठना बैठना था वो बैठ गए. अभी इधर के कोई लोग इधर उधर हो जाएंगे तो इसका मतलब नहीं है ना कि शाखा हमारी चेंज हो जाएगी, शाखा उनको दे देंगे, ऐसा नहीं चलेगा. और शाखा तो शाखा है, ऐसा नहीं है कि जनसंपर्क कार्यालय था और वो न- कोई जो बनाने वाले वो बाहर गए और उनका ऑफिस उनको देना है. ये शाखा है, इसके लिए शाखा किसी को नहीं मिलेगी. उद्धव बाला साहब ठाकरे की शाखा है और वही शाखा कायम रहेगी.
माझ्या बहिणीप्रमाणे समजत होतो. त्यांच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीत गेल्या वीस वर्षात त्यांच्या बरोबर त्यांच्या भावासारखं उभा राहिलो. आज शेवटी त्यांनी गद्दारी केलेली आहे. आता ही गद्दारी कशासाठी केली? पैशासाठी केली का पदासाठी केली, ही त्याची त्यांनाच माहिती आहे. त्यांना त्यांचे पैसे लखाला लागू, त्यांना जे काय मिळायचं ते मिळो. फक्त एकाच गोष्टीची मी तुम्हाला खात्री द्यायला आलोय की आपल्याला ही शाखा सोडायची नाही.